प्रणाम. शरद पवार अंगाशी येणारी विधानं करतायत. ते साताऱ्याच्या सभेमध्ये म्हणाले की गादीचा ठेवा मान, पण शशिकांत शिंदेना करा मतदान. काय? गादीचा ठेवा मान पण शशिकांत शिंदेना करा मतदान. ओ शरद पवार साहेब, कोल्हापूरच्या मतदारांनी तुमचा हाच संदेश जर पाळायचं ठरवलं आणि असा विचार केला की काँग्रेसचे म्हणजे तुमच्या महाआघाडीचे उमेदवार असलेले छत्रपती शाहू महाराज यांच्या गादीचा आणि त्यांचा ठेवू आम्ही मान, पण आम्ही महायुतीच्या उमेदवाराला करू मतदान, असा जर आदेश तुम्ही दिला त्यांना आणि तो संदेश दिला, तो जर त्यांनी पाळला तर चालणार आहे का तुम्हाला? का छत्रपतींचा मान ठेवण्याची जबाबदारी ही फक्त सातारपुरतीच मर्यादित आहे? म्हणजे सातारला ती लागू होत नाही आणि कोल्हापूरला लागू होते. वास्तविक छत्रपतींच्या गादीचा मान यांनीच कसा पायदळी तुडवलेला आहे याची एक धक्कादायक कहाणी, सत्यकथा आहे माझ्याकडे. ज्या वेळेला संभाजीराजे यांचे चिरंजीव शाहू महाराजांचे संभाजीराजे संभाजीराजे स्वतःच सांगतील, छत्रपती संभाजीराजे स्वतः याला दुजोरा देतील, कारण मी खरं बोलतोय, सत्य सांगतोय. यांना ज्या वेळेला उद्धव ठाकरेंनी असं सांगितलं की तुम्हाला राज्यसभेचं मी तिकीट देतो, फायनल झालं, त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की मी छत्रपती घराण्यातला आहे, मी असं कुठल्या पक्षाचं लेबल लावणं योग्य नाही, म्हणून मी काही शिवबंधन वगैरे हातामध्ये बांधणार नाही, मी शिवसेनेचा म्हणून उमेदवार असणार नाही, मी अपक्ष म्हणून राहतो. आणि छत्रपतींच्या गादीचा मान हाच आहे की मी अपक्ष राहणं, मी कुठल्या पक्षात जाणं मला शोभत नाही. त्यावेळेला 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 संजय राऊत म्हटला, मी हकीकत सांगतोय, आणि संभाजीराजे भोसले छत्रपती हे याला दुजोरा देतील, मला खात्री आहे, मला खात्री आहे, त्यांच्या तोंडून हे मी वधून घेऊ शकतो, कारण त्यांचा हा अनुभव आहे आणि फार कटू अशा आठवणी आहेत त्याच्या. संजयने उद्धवला असं सांगितलं की जोपर्यंत हे शिवसेनेत येत नाहीत, अधिकृतपणे शिवबंधन बांधत नाहीत, तोपर्यंत तिकीट देऊ नकोस, काही छत्रपती वगैरे काही गरज नाही, तिकीटच देऊ नकोस, त्यांना म्हणू शिवसेनेत या, शिवबंधन बांधा आणि शिवसेनेचे म्हणून खासदार जा.
उद्धव काय, तो बुगू बुगू आहे, बुगू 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 केलं की तो वहिनी साहेब आणि संजय यांच्या समोर माना डोलवतो, कधी अनिल परब समोर सुद्धा बोलवतो, डोलवतो मान. तर त्यांनी बुगू बुगू संजयनी केल्यावर त्यांनी पण हो हो केलं आणि संभाजीराजे छत्रपती यांना सांगितलं की तुम्ही शिवसेनेत या, तुम्ही शिवबंधन बांधा, नाही तर देत नाही तुम्हाला तिकीट, आणि नाही दिलं. छत्रपतींचा मान हा विषय संजय तू बोलण्याचीच तुझी लायकी नाही. तू काय बोलतो की छत्रपतींचा मान आणि अमुक आणि तमुक वगैरे आणि कोल्हापूरची जागा बिनविरोधच द्यायला पाहिजे होती. अरे तू बिनविरोधची भाषा करतो, पण दिलेलं तिकीट छत्रपती संभाजीराजे भोसले यांचं, संभाजीराजे यांचं कुणी कुणी घालवलं? तू घालवलं. आणि वर तू अभिमानाने कुणाकुणाला सांगितलं, मला पण सांगितलंस ना की ते निघाले होते उद्धवजी त्याला तिकीट द्यायला. उद्धव उद्धव निघाला होता, तू काय कधी उद्धवजी म्हणतच नाही, उद्धव निघाला होता, त्यांनी दिलंच होतं. पण ठीक आहे ठीक आहे, तुम्ही उभे राहतायत, शिवाजी महाराजांचे वारस आमच्या बरोबर आहेत, तेच आम्हाला मोठं आहे, आम्ही एवढ्या लोकांना आतापर्यंत राज्यसभेच्या जागा विकल्या असं तू बोलला नाही, पण यांनी विकल्या, पण एक घराण्याला दिली तर आमचा मान आहे. तो म्हणाला मी नडलो, मी बोललो नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही द्यायचं, आणि खरोखरच त्यांनी नाही देऊ दिलं छत्रपती संभाजीराजेंना. संभाजीराजे, आपण याविषयी तुमची आठवण शेअर करावी असं माझी विनंती आहे तुम्हाला. तर मग शरद पवार जे म्हणतात की गादीचा ठेवा मान आणि शशिकांत शिंदेला करा मतदान, मग कोल्हापूरमध्ये पण असं केलं तर की संजय मंडलिकांना मतदान करायचं आणि गादीचा मान ठेवला म्हणायचं. कोल्हापूरमध्ये हे करणार आहेत लोक, आणि हे करण्यामागे जे सूत्रधार असतील त्याच्यामध्ये एक शरद पवार असतील, हेही मी मागे बोलले, पुन्हा बोलतो. छत्रपतींच्या गादीचा ठेवा मान आणि शशिकांत शिंदेला करा मतदान, याच्याऐवजी तिकडे महाडिकला करा मतदान, असं झालं तर काय करणार आहात तुम्ही? आणि असं होणार आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.